3 नंबरवाल्यांनी ऑलवेज नॉलेज गेन करत राहायला पाहिजे. काही ना काही शिकत राहा. असं नाही आहे की डिग्री करा, डिप्लोमा करा, असं म्हणत नाही आहे मी. काहीतरी शिकत राहा. हे बघा, आता बुक्स वगैरे तर कोणी वाचत नाही. भरपूर वेगवेगळे ॲप आलेले आहेत की ज्याच्याने तुम्ही बुक्स डायरेक्ट ऐकू शकता. तर ते करा तुम्ही. किंवा नवीन नवीन काहीतरी, जसं आता तुम्ही सोशल मीडियामध्ये आहात, तुमचं 21 पण आहे, 3 पण आहे, तर याच्याशी रिलेटेड तुम्ही काय नवीन नवीन शिकू शकता. यूट्यूबवरनं म्हणा, what ever, कुठूनही तुम्ही शिकू शकता. तर हे जितकं जास्त शिकतील तितकं त्यांचा गुरु स्ट्रॉंग होत राहील आणि त्यांना त्याचा फायदा मिळत राहील.
अच्छा.
कोणीही न विचारता कोणालाही कधीही 3 नंबरवाल्यांनी नॉलेज देऊ नये. म्हणजे तुमच्या मित्रांनी तुम्हाला विचारलं नाही ना की तू कसा Podcast करतोय, तर तुम्ही त्याला टिप्स द्यायचे नाही.
अच्छा.
स्वतःहून कोणालाही नॉलेज देऊ नका. आणि 3 नंबरवाल्यांना हा प्रॉब्लेमच असतो की तो जिथे तिथे जातो आपलं नॉलेज द्यायला सुरुवात करतो.
अगदी बरोबर आहे.
तर हे करू नका. हे केल्याने तुम्ही म्हणतात ना स्वतः स्वतःच्या पायावर कुऱ्हाडी मारणं, ते तुम्ही करता.
अच्छा.
कोणी विचारलं तर नक्की द्या, पण नाही विचारलं तर देऊ नका.
ओके.
विष्णूची पूजा करा, खूप चांगलं आहे तुमच्यासाठी. तुम्ही सहज असेच बसलेला आहात, ओम विष्णवे नमा, ओम विष्णवे नमा, मनातल्या मनात नामस्मरण करत राहा. जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तेव्हा त्याचं नामस्मरण करत राहा.